नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वांबोरी येथील कांदा बाजारभाव. तर दिनांक वीस मे दोन हजार चोवीसचे हे बाजारभाव आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरू करूयात या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, वीस तारखेला वांबोरी मार्केटला पाच हजार नऊशे पंधरा गोण्यांची आवक झालेली होती. तर आता पाहूयात क्वालिटीनुसार कांदा बाजारभाव. नंबर एक क्वालिटीच्या कांद्याला भाव मिळाला आहे सोळाशे पाच ते दोन हजार शंभर रुपये. नंबर दोन क्वालिटीच्या कांद्याला भाव मिळाला आहे अकराशे पाच ते सोळाशे रुपये. आणि नंबर तीन क्वालिटीच्या कांद्याला भाव मिळाला आहे शंभर ते अकराशे रुपये. आणि गोल्टी कांद्याला भाव मिळाला आहे नऊशे ते तेराशे रुपये. एकशे तेवीस कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे दोन हजार पाच ते एकवीसशे रुपये. दोनशे पंधरा कांद्या गोण्यांना भाव मिळाला आहे एकोणीसशे पाच ते दोन हजार रुपये. दोनशे आठ कांद्या गोण्यांना भाव मिळाला आहे अठराशे पाच ते एकोणीसशे रुपये. दोनशे बत्तीस कांद्या गोण्यांना भाव मिळाला आहे सतराशे पाच ते अठराशे रुपये. तीनशे तेहतीस कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे सोळाशे पाच ते सतराशे रुपये. तीनशे तीन गोण्यांना भाव मिळाला आहे पंधराशे पाच ते सोळाशे रुपये. तीनशे पंच्याण्णव कांदा गोण्यांना भाव मिळाला आहे चौदाशे पाच ते पंधराशे रुपये. दोनशे त्रेपन्न कांदे गोण्यांना भाव मिळाला आहे तेराशे पाच ते चौदाशे रुपये. तीनशे अडतीस गोण्यांना भाव मिळाला आहे बाराशे पाच ते तेराशे रुपये. दोनशे चोपन्न दोनशे चोपन्न कांदे गोण्यांना भाव मिळाला आहे अकराशे पाच ते बाराशे रुपये. तीनशे सात गोण्यांना भाव मिळाला आहे एक हजार पाच ते अकराशे रुपये. सोळाशे आठ गोण्यांना भाव मिळाला आहे पाचशे पाच ते एक हजार रुपये. तेराशे बत्तीस कांदे गोण्यांना भाव मिळाला आहे शंभर ते पाचशे रुपये. तर हा होता वीस पाच दोन हजार चोवीसचे वांबोरी मार्केटचे कांदा बाजारभाव. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला व सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्की क्लिक करा. चॅनलला व्हिजिट केल्याबद्दल धन्यवाद.